वसमतमध्ये घरफोडी करणाऱ्या दोघांना अटक, 3 तोळे सोन्यासह 60 डोळे चांदीचे दागिने जप्त. वसमत शहरात घराला कुलूप असल्याचा गैरफायदा घेत घरफोडी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुरुवारी दिनांक 23 रोजी अटक केली. त्यांच्याकडून दोन घर पुढच्या घटनेतील 3 तोळे सोन्याचे, 60 तोळे वजनाचे चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. त्यांच्याकडून आणखी घरफोडीच्या घटना उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. वसमत शहरातील जवाहर कॉलनी भागात फेब्रुवारी महिन्यात एका घराला कुलूप असल्याचा गैरफायदा घेत घरफोडी करून सोन्याचा दागिने पळवले होते. त्यानंतर दिनांक 10 मे रोजी मंगळवार पेठ भागातही चोरट्यानं कुलूप बंद घर फोडून दागिने पळवले होते. या दोनही घटनेमध्ये वसमत शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात स्थानिक पोलिसांना तपासामध्ये मदत करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. यावरून पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिल्लू, जमादार शेख बाबर, गजानन पोकळे, किशोर कातकडे, विठ्ठल काळे, गणेश लेकोळे, ज्ञानेश्वर पायघन, तुषार ठाकरे, दत्ता नागरे यांच्या पथकानं माहिती घेण्यास सुरुवात केली. यामध्ये पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी दोन्ही गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 3 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि 60 तोळे वजनाचे चांदीचे दागिने जप्त केले आहेत.